नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 28 जानेवारी 2025 आणि मित्रांनो काल रात्रीपर्यंत उशिरापर्यंत काही बाजार समित्यांचे तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे शहादा. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 5600 रुपये, जास्तीत जास्त दर 6461 रुपये आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली होती 188 क्विंटल, कमीत कमी दर 4900 रुपये, जास्तीत जास्त दर 6816 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अहिल्यानगर, कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर 6250 आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर कारंजा बाजार समितीमध्ये 3700 क्विंटलची आवक आलेली असताना कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजार भाव 7510 आणि सर्वसाधारण दर 6975 रुपये. त्यानंतर रिसोड कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर कुर्डवाडी 20 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7001 आणि सर्वसाधारण दर 6901 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, 600 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 7025 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7475 आणि सर्वसाधारण दर 7250. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम तूर गज्जर, 1406 क्विंटल आवक, सर्वसाधारण दर निघालेले आहेत 7299 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 आणि कमीत कमी दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक होती 33 क्विंटलची, कमीत कमी दर 6580 रुपये, जास्तीत जास्त दर 7115 रुपये आणि सर्वसाधारण दर 6880 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बारामती पुणे जिल्हा, 160 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6850 आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर लातूर आवक आलेली होती 7300 क्विंटलची, कमीत कमी दर 7080 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7250 आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7400 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना, 900 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6621 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7400 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, 4000 क्विंटल आवक, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो या ठिकाणी 6100 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 7900 रुपये, तर सर्वसाधारण दर 7600 रुपये. त्यानंतर धुळे, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7600 आणि सर्वसाधारण दर 7580 रुपये. त्यानंतर बाजार समिती येत आहे यवतमाळ तूर लाल, 511 क्विंटलपर्यंत आवक आलेली असून कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7300 आणि सर्वसाधारण दर 6772 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, 2900 क्विंटलची आवक आलेली असताना कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 8000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर चाळीसगाव कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6690 रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे 6400 रुपयापर्यंत. त्यानंतर मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, 1600 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7105 आणि सर्वसाधारण दर 6680 रुपये. त्यानंतर वणी, जिल्हा आहे यवतमाळ, 200 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर रावेर, जिल्हा जळगाव, कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6280 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या मिळत असून त्यानंतर बाजार समिती गंगाखेड तूर लाल कमीत कमी दर 7400, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7500 आणि जास्तीत जास्त दर 7600 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेहकर आवक आलेली होती 750 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6700 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती निलंगा तूर लाल 218 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7191 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डाकी तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे 7600 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7700 रुपये. त्यानंतर पारशिवनी कमीत कमी दर 7000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू तूर लाल 355 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे आर्णी तूर लाल 1000 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6500, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6900 आणि जास्तीत जास्त दर 7400. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा आहे नागपूर, या ठिकाणी 220 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5850 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर काटोल या ठिकाणी निघालेले आहे 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर 400 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त तूर बाजारभाव संभाजीनगरमध्ये 7400, कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी 6500 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यात मिळत असलेले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.